आमच्या भावा बहिणींना भावा बहीण नका मका पाडली बघा. आता कुठे बी केली. आता तिकडं जायचं आहे बाबा त्यांच्या घरी जायचं बघा. ते एका ना कुठे जाय जायचं आहे भरायला आहे ना. जेवायचं होतं, जेवायला गेलं तर भाऊ बहिणी घरी. आता मालक म्हणला मग तुम्हाला टाईम म्हणला काढून द्यावं लागेल जेवाय गेल्यावर. भाऊ बहिणी तर डबा आणला बघ. कसं गडी गेलं तिकडं त्यांच्या घरी. ते बरं आहे गड्यात ते कुठे बरं आहे आहे ना. डाळ केली, डाळ चपात्या केल्या भावा बहिणींना. सकाळपासून नुसतं नुसतं घामन बघा. जार चालू आहे जार. हो का कसला फोडा आहे फोड, कसला फोडा आहे बघ. बा बहीण मित्र बसला बरं आहे ना, म्हणजे जेवतो ते बी. त्याचा वडील आम्ही आणि ते आलं मग तोडायला इथं आलो तिकडं. मग तोडायला आहे बघा गडी तोडायची मग पाडायच्या खाली आणि ट्रॅक्टर तसलं तसलं ते आलं ते मिशन आलं ते मिशन कराय कुठे. बाबा बस जर पाहिजे असेल ना नुसतं ललेलं लागतं बघा ते करायला. ते हे लागतं करायला कष्ट. त्याच्याशिवाय बघा पैसे भेटत नाही बघा. ट्रॅक्टर मागं मागं चाललं बघा.
काय करता बाबा बहिणींनो, वाटतंय कराय काय ना काय काम नाही चालला ट्रॅक्टर. आमच्या लय म्हणजे वा वाटत असं भाऊ बहिणींना हे खोटं बोलतोय तेव्हा हे नुसतं रानात येऊन डबक जेवत बसला असेल तसं काय ना भाऊ बहिणीनं तुम्हाला धावतो. मका पाडली आता पा मका मका कुठे केली केली. चला बाबा भाऊ बहिणीनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की नक्की सांगा. चला मग भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.